नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Love Guru Marathi या यूट्यूब चॅनलवर, जिथे प्रत्येक गोष्ट हृदयाला भिडेल आणि जीवनाला नवा दृष्टिकोन देईल. मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही रोज पाहता पण अनेकदा त्याकडे दुर्लक्ष करता. या गोष्टी म्हणजे मुलींचे शारीरिक इशारे. प्रत्येक मुलगा विचारतो की मुलीला मी आवडतो का नाही हे कसं ओळखायचं? पण खरं सांगायचं झालं तर उत्तर तिच्या शब्दात नसतं, ते तिच्या हालचालीत असतं, तिच्या नजरेत असतं, तिच्या वागण्यात दडलेलं असतं. मित्रांनो, मी तुम्हाला खाली दहा शारीरिक इशारे सांगणार आहे, ते कधीच इग्नोर करू नका. नंबर एक, डोळ्यांचा संवाद. मित्रांनो, प्रेमाचे सगळ्यात पहिले इशारे डोळ्यांतून दिसतात. समजा तुम्ही वर्गात बसला आहात, शिक्षक शिकवत आहेत, पण तुमचं लक्ष अचानक बाजूला वळतं, कारण एखादी मुलगी तुमच्याकडे पाहते. तुम्ही नजर मिळवलीत आणि ती पटकन नजर खाली करते. तुम्हाला वाटेल की हा योगायोग आहे, पण तो वारंवार घडतोय. कधी तुम्ही कॅन्टीनमध्ये गेला तरी ती मुलगी तिथे बसून गुपचूप तुम्हाकडे पाहते. तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक असते, जणू काही ती तुम्हाला सांगते आहे की तिला तुमचं काहीतरी खास वाटते. मुलीच्या नजरेतून दोन गोष्टी स्पष्ट दिसतात. पहिली म्हणजे आकर्षण आणि दुसरी म्हणजे लाज. जर ती तुम्हाला आवडते तर तिच्या डोळ्यांतून हे दोन्ही दिसून येतील. नंबर दोन, केसांशी खेळणं. मित्रांनो, प्रत्येक मुलगी नकळत आपलं सौंदर्य दाखवण्याचा प्रयत्न करते आणि त्यातलं सगळ्यात सामान्य चिन्ह म्हणजे केसांशी खेळणं. समजा तुम्ही दोघं कॉलेजच्या मैदानावर उभे आहात, तुम्ही बोलताय आणि अचानक ती तिचे केस कानामागे सारते, कधी एखादी बट फिरवते तर कधी नकळत केस हलवते. हे का होतं? कारण मुलीला वाटतं की तुमच्यासमोर ती सुंदर दिसावी, तुम्ही तिच्याकडे लक्ष द्यावं, म्हणून ती नकळत केसांशी खेळू लागते. बऱ्याचदा हे गेस्चर सबकॉन्शियस असतं. ती जाणून बुजून करत नाही, पण तिच्या मनातील आकर्षण तिच्या वागण्यातून उमटतं. तिसरं म्हणजे स्मितहास्य. हास्य हा असा संकेत आहे जो शब्दांपेक्षा जास्त बोलतो. तुम्ही साधा काही विनोद केला आणि बाकी लोक फक्त हलकं हसले, पण ती मुलगी मनापासून हसली, खळखळून हसली, तर समजा की तुमचं बोलणं तिच्यासाठी खास आहे. उदाहरणार्थ, तुम्ही म्हणून टाकलत, आजचं लेक्चर खूप जड होतं, तर बाकी सगळे डोकं हलवतील, पण ती हसून बोलेल, हो ना, तू नसतास तर अजून बोर झालं असतं. हे तिने केलेले नॉर्मल कौतुक आहे, पण त्यात तिच्या भावनांचा मोठा अर्थ दडलेला असतो. नंबर चार, तुमच्याकडे झुकणं. संभाषणात शरीरभाषा खूप सांगते. जर ती मुलगी तुमच्याशी बोलताना पुढे झुकते किंवा गर्दीत तुमच्याजवळ येऊन बोलते, तर समजा की ती तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. उदाहरणार्थ, कॅन्टीनमध्ये आवाज खूप आहे, ती दुसऱ्या कोणाकडे न झुकता फक्त तुमच्याजवळ बोलायला झुकते.
कधी तुमच्या कानाजवळ जाऊन म्हणते, अरे ऐकलंस का ते? हा एक इंटिमेट सिग्नल असतो. ती तुमच्याशी जास्त जवळीक साधू पाहते. नंबर पाच, नकळत स्पर्श. हा इशारा सर्वात रोमांचक असतो. उदाहरणार्थ, तुम्ही दोघं चालत आहात आणि अचानक तिचा हात तुमच्या हाताला लागतो. तुम्हाला वाटेल की हा योगायोग आहे, पण जर हे वारंवार होत असेल, पुस्तक देताना बोटाला बोट लागणं, हसताना खांद्यावर हलकीशी थाप मारणं, तर ते योगायोग नाही. हा नकळत दिलेला स्पर्श म्हणजे तिच्या मनातील जवळीक. स्त्री जेव्हा एखाद्या मुलाकडे आकर्षित होते तेव्हा ती त्याच्याशी नकळत असा शारीरिक संवाद साधते. नंबर सहा, आवाजातील बदल. स्त्रियांचा आवाज त्यांच्या भावनांशी घट्ट जोडलेला असतो. समजा ती मुलगी आपल्या मैत्रिणीशी मोठ्या आवाजात बोलते, पण तुमच्याशी बोलताना अचानक तिचा आवाज मऊसर, गोडसर होतो, हे लक्षात घ्या. हा बदल फक्त तुमच्यासाठी असतो. कधी ती तुम्हाला कुठे जातोस विचारेल तेव्हा तिचा आवाज गोड वाटेल, पण इतरांशी बोलताना तोच आवाज वेगळा असतो. हा बदल खूप मोठा इशारा असतो. नंबर सात, लाजणं. लाज हा निसर्गाने दिलेला एक सुंदर संकेत आहे. समजा तुम्ही तिचं कौतुक केलं, आज तू खूप छान दिसतेस, आणि ती हसून लगेच नजर खाली करते, गाल लाल होतात किंवा नकळत केसांशी खेळते. हा तिच्या मनातील भावनांचा पुरावा आहे. नंबर आठ, वेळ काढणे. मुलगी जर खरंच तुम्हाला आवडायला लागली तर ती नेहमी तुमच्यासाठी वेळ काढेल. उदाहरणार्थ, कॉलेज संपलंय, सगळे घरी जात आहेत, पण ती थांबते आणि म्हणते, अरे थांब ना थोडं, आपण गप्पा मारूया. किंवा एखादं कारण शोधेल, मला पेन देशील का, किंवा तुझं नोटबुक दाखवशील का. हे सर्व संवाद वाढवण्यासाठीचं निमित्त असतं. नंबर नऊ, छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवणं. मित्रांनो, हा संकेत सर्वात स्पष्ट आहे. तुम्ही सहज म्हणून टाकलेलं, मला चहा खूप आवडतो, जर ती मुलगी दुसऱ्या दिवशी म्हणाली, अरे तुझा चहा घेतलास का आज, तर तर समजून घ्या की ती तुम्हाला मनापासून लक्षात ठेवते. मुली फक्त त्याच लोकांच्या गोष्टी लक्षात ठेवते जे त्यांच्या मनाला जवळचे वाटतात. नंबर दहा, नजरेतलं कौतुक. मित्रांनो, कौतुक शब्दात सांगण्याची गरज नसते, ते डोळ्यांतून दिसतं. तुम्ही साधा शर्ट घातला तरी तिच्या नजरेतून एक खास कौतुकाची चमक उमटते. कधी तुम्ही साधं काही बोललात तरी ती तुम्हाकडे अशा नजरेने बघते जणू तुम्ही तिच्यासाठी खूप काही खास आहात.
मित्रांनो, हे सारे इशारे कधीही दुर्लक्षित करू नका. प्रेम हा शब्दात न मावणारा अनुभव आहे. शब्द न वापरता मुलींच्या हसण्यातून, नजरेतून, लाजण्यातून, नकळत स्पर्शातून खूप काही सांगितलं जातं. हे संकेत वेळेत ओळखलेत तर कदाचित तुमचं आयुष्य सुंदर होईल आणि कधीकधी तुम्हालाही जाणवेल, हो, हेच खरं प्रेम आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.